प्रथम देवेंद्र पावले जेजुरीच्या मल्लारी नगरीमध्ये असे आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो त्याचप्रमाणे मला जे भारतीय जनता पार्टी तर्फे जे अध्यक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली त्याबद्दल मी आपला सर्व भारत भारतीय जनता पार्टीचे यशा आभार मानतो आणि मला लायक समजलं याबद्दल धन्यवाद देतो आपल्या भारताचे लोकप्रिय कार्यक्षम पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या यांच्या वेळेने आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विकासाच्या दृष्टिकोन असलेल्या बा भाजपमध्ये आपण सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने जेजुरीचा सर्वांगीण विकास करू अशी आम्हाला सर्वांना जेजुरकरांना आशा आहे आणि आपण जेजुरी नगरपालिकेच्या सर्व निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष तरुण तडोदार आमदार माननीय रवींद्रसाहेब चव्हाण त्याचप्रमाणे विक्रमजी पाटील साहेब त्यानंतर नंदर तालुक्याचे भागवी जाते माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे त्यानंतर संजयजी जगताप त्याचप्रमाणे आमदार मानन माननीय आमदार योगेश पिळेकर साहेब त्यानंतर राजेशजी पांडे साहेब त्यानंतर जिल्हाध्यक्ष शेखरजी वडले साहेब बाबाराजे साहेब गंगराम जगदाळे त्याचप्रमाणे उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर आणि माझ्या बरोबर निवडणुकीला उभे असलेले सर्व नगर होणार होऊ होतले नगरसेवक आणि जेजुरीतील ज्येष्ठ सर्व मान्यवर आपल्या सर्वांचं आणि उपस्थित सर्व माझे मित्रमंडळी आणि भगिनी आपणा सर्वांचं मी सर्व स्वागत करतो आपण जेजुरी नगरपालिकेची निवडणूक का लढवत आहोत हे फक्त आणि फक्त हो। जेजुरीचा विकास या एका मुद्द्यावरतीच आपण जेजुरीची निवडणूक लढवत आहोत मागे मागील पंचवार्षिक मध्ये जेजुरकरांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने संधी दिली होती नगराध्यक्ष जनतेतून जे, आपण निवडून दिला होता त्यानंतर सत्ता सत्ता पण आम्हाला दिली होती त्याच्यामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने जेजुरीचा विकास करण्यास प्रतिबद्ध होतो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही जेजुरी ही सोन्याची बनवण्याचा आटोपाट प्रयत्न केला त्याच्यामध्ये जेजुरी शहरातील विविध दर्जेदार रस्ते असतील गटर्स असतील बंदिस्त गटर मध्ये जाईल तिकडं उघडे गटर्स होते आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे बंदिस्त गटर केले त्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले डांबरी रस्ते केले ट्रेनिंग काही ठिकाणी शक्य असेल आपण फुटपत बनवले त्यानंतर चिंचली पाग स्लमस्ती रामूसवाडा घडशियाळी साठेनगर लक्ष्मीनगर इंदिरानगर झोपडपट्टी पंगली पटंगल या इथे आपण सर्व ठिकाणी झोपडपट्टीमध्ये कधीही कुठलंही काम इथून मागे केलं गेलं नव्हतं आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे अतिशय तास आणि मच्छर हे साम्राज्य तिथं असायचं आपण ते सर्वच्या सर्व स्लग वस्तीमध्ये हे सर्व आपण करू शकतो जेजून सर्व भागामध्ये पिण्याच्या पाहिजे हे जेजुरी नगरपालिका स्थापन झाली त्यावेळेस होत्या त्यावेळेस अतिशय कमी जेजुरीची लोकसंख्या होती आपण आत्ताची लोकसंख्या आणि त्यावेळेची लोकसंख्या आधी जमीन आसमानचा फरक होता त्यामुळं त्या पाण्याच्या लाईन होते अतिशय पाण्यात होता अतिशय बरेच ठिकाणी कुजलेल्या होत्या घाण पाणी यायचं आम्ही जेजुरीतील जवळ नव्याण्णव टक्के पाईपलाईन नवीन टाकल्या आणि जास्त कॅपॅसिटीच्या टाकल्या पुढच्या दहा ते वीस वर्षाचा विचार करून टाकल्या त्यानंतर आपण अंदवत असं जेजुरीमध्ये एक भाजी मंडई ही उघड्यावर भरायची पूर्वी आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं जेजुरी मालकीचे दोन एकर जे भाजी मंडईची जागा होती तिथे अंदवत असं भाजी मंडई करू शकलो तिथे वट्टे बनवले त्यानंतर त्याच्यावरती आपण पेवि पॉम्प बसवले त्यानंतर छत छत बनवलं आणि भाजी नळ कोंडाळ पण बसवले त्यानंतर मध्ये जेजुरी कलाकारांची नगरी लहान लहान मुलांच्या अंगात सुद्धा खूप फार मोठे कलागुण दिसतात त्यानंतर जेजुरी फार मोठे कलाकार सुद्धा होऊन गेले तर त्यांच्या कलाकृतांना जेजुरीच्या मुलांना वाव मिळावा यासाठी आपण एक अतिशय चांगलं आद्यावत अस बालगंधर नाट्यग्रह करू शकलो त्यानंतर जुना पालखीतळ तिथे आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा कंपाऊंड वॉल आणि कंपाऊंड वॉल केल्यानंतर जॉगिंग ट्रॅक त्यानंतर तिथं ओपन जिम त्यानंतर तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचं स्टेज तयार केलं जेणेकरून छोटे छोटे कार्यक्रम लोकांचे असतील लग्न समारंभ असेल अतिशय अल्प किमतीत लोकांना उपलब्ध व्हावं अशा पद्धतीचं तिथे आपण काम करू शकतो त्यानंतर जेजुरी शहरामध्ये स्वामी समर्थ मठ अतिशय चांगल्या पद्धतीचं मी स्वतः बांधकाम समितीचं तिथं अध्यक्ष होतो एक जवळजवळ

त्यानंतर तिचे तेजा, त्याच्यावरती दोन हॉल बनवले की जे हॉल आपल्याला भविष्यात त्या हॉल मध्ये आपले एकदम मुलांचा अभ्यासिका त्यानंतर तिथे वाचनालय अशा पद्धतीचं आमचं पूर्ण नियोजन केलं आहे ते बांधून तयार फक्त पोलीसचं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यानंतर वीर धरण ते जयगुरुश पूर्वी आपण मानकीवरत पाणी घेतो आता आपण वीर धरणाचं माननीय माझे आमदार संजय

मध्ये पूर्वी मुख्याधिकाऱ्यांना राहायला तिथं सोय नव्हती जेणेकरून मुख्याधिक ते राहायला पुण्या मुंबई पुण्या सासवड सारख्या ठिकाणी जायचे त्यामुळं चोवीस तास आपल्या इथं मुख्याधिकारी उपलब्ध राहावा अशा हिशोबाने आपण इथं एक चांगलं मुख्याधिकारी निवासस्थान बांधलं त्यानंतर जेजुरी हे तीर्थक्षेत्र आहे परंतु जेजुरी हे तीर्थक्षेत्राचा दर्जा आपल्याला कधी मिळाला नव्हता कारण मागच्या आमच्या मागे त्यांच्या सत्ता होती पासून दिल्ली पर्यंत त्यांची सत्ता होती परंतु जे तुम्ही तीर्थक्षेत्र कधी ते करू शकलं नाही त्याला काय काय त्यांची वैयक्तिक कारण असतील आता ते कारण मी पुढे सांगतोस तुम्हाला की बाबा तीर्थक्षेत्र झालं तर आमचे धंद बंद होते मग ते धंदे काय तुम्हाला माहिती तीर्थक्षेत्राचा दर्जा आला की काही दारूची दुकानं बंद होतात त्यामुळं तो तीर्थक्षेत्राचा दर्जा त्यांनी होऊन दिला नाही आपण आल्यानंतर माननीय आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून जेजुरी शहराला तीर्थ क्षेत्राचा दर्जा आम्ही मिळू शकलो आणि त्याच माध्यमातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं जेजुरी तीर्थक्षेत्र विकास आराखडा माननीय आमदार माझे आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचा तीर्थ क्षेत्र आराखडा त्यांच्या वैयक्तिक पैशातून प्रायव्हेट आर्किटेक्ट लावून तो तयार केला त्याच्यामध्ये आमचे सर्व नगरसेवक त्यानंतर त्यांच्याकडून सर्व माहिती घेतली आणि एक चांगल्या पद्धतीचा जेजुरी तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार केला आणि तो माननीय माझ्या आमदार संजय जगताप यांनी स्वतःच्या खिशात न सर्व खर्च करून तो शासनात सादर केला आणि शासनात सादर करून तो साडेतीनशे कोट कोट कोटी रुपयाचा जेजुरी तीर्थक्षेत्र विकास केला आणि सँक्शन करून घेतला त्यानंतर आज तुम्ही पाहताय त्यातले एकशे दहा कोटी रुपये दहा कोटी रुपये आले सुद्धा आणि त्याची कामं सुद्धा झाली ते त्याच्यामध्ये मंदिराच्या आतले सर्व काम असेल त्यानंतर पाय पायऱ्या असतील शिकपळा असतील छोटे छोटे मंदिर आपले लोकडेश्वरचं मंदिर असेल अजून इतर ठिकाणचे मंदिर छोटे मोठे मंदिर असतील हे सर्व काम आता पूर्णत्व झालेले आहेत त्यानंतर कडेपटाचा कडेपटार जाणारे पायऱ्याचं काम आता चा। आ, आ, चा चालू आहे अशा पद्धतीचं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि त्यानंतर पेशवे तलाव आणि पेशवे तलाव आणि अल्लेदेन तलाव हे तलावाचे डाकूजीच सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीच चालू आहे त्यानंतर आता दुसरा जो टप्पा येणार आहे राहिलेल्या पैशाचा त्याच्यामध्ये पालखी आपल्या पालखीचे जेवढ्या डोंगरामध्ये तिथन ते अगदी सागर आहे सर्व रस्ते की जे तुम्ही हत्तीच्या बाहेरील स्वर असते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत त्यानंतर त्याच्याबरोबर बटन्स असतील अजून काही काही ठिकाणी ब्लॉक असतील ते सर्व बसवणे त्यानंतर जिथं पालखी अंघोळ करते तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचा घाट हा त्याच्यामध्ये घेतलेला आहे त्यानंतर म्हणजे हे सर्व अतिशय म्हणजे जेजुरी हे सुलभ सुलभ हवी आणि अतिशय चांगला विकास म्हणजे आपण हे करू शकतो कारण तीर्थ क्षेत्राचा दर्जा आपल्याला आपण मिळू शकलो त्याच्यामुळे आपण हे सर्व विकास काम अतिशय चांगल्या पद्धतीचे चालू आहेत आणि राहिलेलं पण मी आता आपण भाजपमध्ये आहोत देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या डोक्यावर हात आहे आपण आपण ते अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व चालू करू शकतो आम्ही विविध ठिकाणी सामाजिक समाजातील विविध मुलांना की जे सामाजिक कार्य करतात त्यांना अतिशय म्हणजे ज्यांना कधीही नगरसेवक पदाची संधी मिळली नाही अशा अतिशय गरीब घरातल्या होणार कार्यकर्त्यांना सामाजिक कार्यकर्त्यांना मागच्या वेळेस आम्ही अकरा ठिकाण अकरा जणांना आम्ही अतिशय चांगल्या पद्धती स्वीकृत सदस्य होण्याची नगरसेवक होण्याची संधी दिली की अतिशय त्याच्यामध्ये रावशी समाजाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता असेल किंवा जो राहतो अशा मुलाला पहिल्यांदा विविध अजून समाजाचे मुलं असतील साध्या साध्या घरातले अशा विविध समाजातल्या त्यात मराठा समाजाचा असेल लांगी समाज असेल त्यानंतर म्हणजे मुस्लिम समाज असतील त्यानंतर म्हणजे अशा विविध समाजाच्या साध्या साध्या कार्यकर्त्यांना आम्ही देऊ शकलो परंतु विरोधकांना आमच्या संधी असताना सुद्धा कि बाबा जे गेले सोळा सतरा वर्ष जेजूर जे नगरपालिकेचे जे नगराध्यक्ष होते त्यांनी स्वतःकडेच ते पट ठेवलं स्वतःचा मुलगा नगरसेवक गट विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा कारण कोणाला संधी द्यायची इच्छाच नव्हती सर्वसामान्य माणसं सगळं आपल्या आपल्यालाच पाहिजे अशा हिशोबात त्यांनी पण आम्ही म्हणजे आम्ही आम्हाला संधी मिळली तर आम्ही जेजुरीतील विविध लोकांना संधी देऊ शकतो आजही त्यांनी जेजुरीतल्या कित्येक लोकांना आश्वासन दिलेले आहे पण मागचा इतिहास पाहता आम्हाला नाही वाटत की ते कोणाला संधी देतील ज्याला शब्द देतील त्याला त्यानंतर जेजुरी शहर तीर्थक्षेत्राबरोबर आम्ही जेजुरी शहर हे पर्यटन म्हणून विकसित व्हावं यासाठी विशेष प्रयत्न आम्ही केलेले आहेत मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचे प्रयत्न करून तो रोट वे सँक्शन करून घेतला त्यांना लागणाऱ्या सगळ्या परमिशन आम्ही आमच्या काळामध्ये त्यांना सगळे परमिशन

तीनशे पंचवीस वर्षाचा विचार न करता हातो न करता तो विकास आराखडा तयार केला गेला त्याच्यामध्ये विकास आराखडा करताना विद्यानगरचा इरा सुद्धा आपल्या जेजुरी नगरपालिका हातून वाढवला नाही मग आम्ही भांडू त्यासाठी की बाबा तुम्ही पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार करून हा विकास आराखडा बनवा त्यानंतर तो आपण आम्ही विरोध केला आणि आम्ही जेव्हा सत्य आलो त्यावेळेस आम्ही तो विकास आराखडा विकास आराखडा रद्द करावा आणि नव्याने रिटर्ल बनवा असं आम्ही ठरवलं परंतु त्यावेळेस मंत्री त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता हे बनवायला पाच वर्ष गेले तुम्ही हा मंजूर करून घ्या आणि वाढवून विकसा आम्हाला अर्ज द्या आम्ही तो वाढव अर्ज पण तुमचा हे करू म्हणजे आपल्याला हात केल्याशिवाय कामं करता येत नाही हा एक विषय ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी तळ असेल इथे अगोदर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेजुरी हातीच्या बाहेर होते आता एक जेजुरी मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आपण ज्ञानेश्वर महाराज पालखीला जागा देऊ शकलो तिथे आता चांगलं प्ले ग्राउंड तयार झालेलं आहे एक दिवस आपण ज्ञानेश्वर महाराज पालखी जागा देतो पण इतर वेळेस ती अकरा एकर जागा आपल्याला कायम स्वरूपी जे हक्काची मुलांसाठी खेळण्यासाठी झालेली आहे त्यानंतर आपण मध्ये अतिशय पिण्याच्या लाईन चांगलं पंपिंग स्टेशन आपण तयार केलं चांगलं आपण फिल्टर हाऊस आपण नूतनीकरण चांगल्या पद्धतीचं केलं नवीन जॅकोर केले त्यानंतर नवीन मोटर आपण टाकले एक मोटर स्टँड बाय ठेवली त्यानंतर आपण पाहिलं की बाबा इथन माग बाबा इंडियन सिंडे कंपनीला पाणी दुष्काळीच्या काळात दिलं गेलं ती स्कीम जेव्हा झाली ती अतिशय कमी वेळेस स्कीम झाली असं त्यांनी गौरभाव केला पण केवळ फक्त सिन्नस कंपनी साठी ती केली गेली का गावासाठी केली गेली जनतेला चांगलं माहिती आहे आणि त्याच्याबद्दल फायदा करून घेतला हे जनतेला चांगलं पद्धतीच माहिती आहे आणि त्या स्कीमला दरवर्षी साठ ते सत्तर लाख रुपये मेंटेनन्स साठी खर्च होतात अतिशय निकृष्ट दर्जाची अशी ती स्कीम त्यावेळेस केली गेली पण ती कोणासाठी केली हे जनतेला चांगलं माहिती आहे जुन्या देजीचा काय आपण कसा केला पूर्वीची परिस्थिती काय होती आजची परिस्थिती काय आपलं सर्वांना माहिती आहे त्यानंतर आता हे सांगतो कालच्या भाषणामध्ये सभा झाली त्याच्यामध्ये भाषणात आय हे काय गोवा आहे का असं म्हटलं म्हटलं नक्कीच हे हे गोवा नसून तीर्थक्षेत्र आहे तीर्थक्षेत्रामध्ये आपण तारूचे धंदे करता करत असून आपल्या जेजुरीचा तीर्थक्षेत्राचा तुम्ही बोवा बनवलेला आहे का असं मला त्यांना प्रश्न करायचा आहे आपण मध्ये एकच महाराज आहेत मध्ये ते पण खंडराव महाराज आहेत त्या महाराजांचं था नाव आपण आपल्या दारूच्या दुकानात दिलं हे किती कितपत योग्य आहे हे असो ते, देव त्यांना बुद्धी देईल आणि त्याच्यामध्ये बदल होईल त्यानंतर आपण पीएमबीआल जेजुरीसाठी चालू केली होती तो तर पी एम पी चालू केल्यानंतर जेजुरीच्या इकॉनॉमिकल मध्ये अतिशय चांगला फरक पडला होता त्याच्यामध्ये पी एम पी एल चालू केल्यानंतर सर बाहेर पडले आणि ती पी एम पी बंद केली गेली की जेणेकरून आपल्या जेजुरीच्या लोकांना जो उदरनिर्वाह वाढला होता अतिशय मोठ्या प्रमाणात तो बंद झाला जेजुरी गणेश मंडळ असतील त्यानंतर सर्व वर्ग वर्गण्या देताना कार्यकर्त्यांना कशी वागणूक दिली जाते हे आपण सर्वांनी पाहिले आहे फक्त ना इलेक्शन आले की वर्गणा द्यायचे आणि इतर वेळेस लोकांना अतिशय चुकीच्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट द्यायची <laughs> कोरोना काळामध्ये आम्ही उद्धा मारुती मंडळाच्या माध्यमातून माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी सेवा केली सातशे लोकांना आम्ही माझ्या मंडळाच्या माध्यमातून मी जेवणाचे आम्ही डबे देत होतो त्यावेळेस समोरची माणसं काय करत होती स्वतःचा धंदा कसा डबल रेटने काही गोष्टी विकत होत्या की जे लोकांच्या आरोग्याला धोकादायक होत्या हे ही गोष्ट सगळ्या जनतेने आपल्याला माहिती आहे त्यानंतर त्यावेळेस आपण माननीय आमदार संजय जगताप हे सुद्धा करोना काळात अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व तालुक्यात जेवणाचं नियोजन करत होते जांभाई मंदिर जीर्णोत्तर असेल त्याच्यामध्ये अतिशय खोटी आश्वासन देऊन एकही उपाय नाही तिला आणि देताना सर्व आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण कधी कसं सुद्धा नाही कारण आपल्याला कुठल्याही जेजुरीच्या नाही असं अजून बरेच मुद्दे बोलण्यासारखे परंतु पाहुण्यांना पुढं अजून सरा आहेत त्यामुळे मी बरेचसे विषय बोलायचे माझे राहून गेले तरी मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो फक्त आणि फक्त जेजुरीचा विकास या एका मुद्द्यावरच आम्ही सर्वजण माझे सर्व सहकारी हे निवडणूक लढवत हो, आहोत आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो धन्यवाद